Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, तुम्ही तुमच्या जीवनाला जे नवीन सुंदर असे रूप दिलेले आहे, तुम्ही तुमच्या स्वतःत जो एवढा चांगला बदल केलेला आहे तो तुमचा बदल पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. बाळा, तुमच्या जीवनात एवढे मोठे दुःखाचे वादळ येऊनही तुम्ही त्या वादळांचा अगदी धीटाने सामना केलेला आहे. त्या वादळांमध्ये तुमचे सर्व काही उद्ध्वस्त झालेले असतानाही तुम्ही तुमच्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जे एवढ्या धीटाने तुम्ही तुमच्या स्वतःला सावरलेले आहे, हे पाहून खूप कौतुक आम्हाला तुमचे वाटत आहे. बाळा, आम्ही जाणतो की तुला खूप अपमानांचा सामना करावा लागलेला आहे, खूप दुःख कष्ट हे सोसावे लागलेले आहेत. पण आता काळजी करू नकोस, तुझे दुःखाचे दिवस सरून गेलेले आहेत. आता खूप साऱ्या सुखा समाधानाने भरलेले तुझे जीवन होणार आहे. काळजी करू नकोस. प्रत्येक गोष्टीचा शेवट हा असतोच, त्यामुळे तुझ्या दुःखाचा देखील शेवट झालेला आहे. तुझ्या पाठीशी आमचे आशीर्वाद कायमच असणार आहेत. बाळा, तू आजपर्यंत तुझे जितके गमावलेले आहेस त्यापेक्षा जास्त तू कमावणार आहेस. तुझ्याकडून जे हिरावून घेतले त्याचा विचार करून स्वतःला असे दुःखी करू नकोस. जी गोष्ट तुमची नसते ती तुमच्या जवळ येऊनही दूर निघून जाते आणि जी गोष्ट फक्त तुमचीच असते ती गोष्ट कितीही का लांब असेना पण ती तुम्हाला मिळतेच. त्यामुळे काळजी करू नका. जे तुमचे आहे ते तुम्हाला लवकरच मिळणार.
तुम्ही निश्चिंत राहा. फक्त त्या गोष्टींचा एवढा सतत विचार करून स्वतःचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य खराब करून घेऊ नका. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. जे तुझे आहे ते तुला मिळणारच. बाळांनो, तुमच्या आयुष्याचा, तुमच्या प्रश्नांचा निर्णय तुम्ही स्वतःच घ्या आणि मुख्य म्हणजे तो निर्णय घेण्यासाठी जास्त वेळ तुम्ही लावू नका. जर का तुम्ही निर्णय घेण्यासाठी वेळ लावाल तर परिस्थिती तुमच्यासाठी निर्णय घेईल. मग त्यावेळेस तुमच्या हातात फक्त पश्चातापच आणि दोष देणे एवढ्याच गोष्टी राहतील. त्यामुळे योग्य तो निर्णय घ्यायला वेळ लावू नका. बाळा, तुम्ही जे काम हाती करण्यासाठी घेतलेले आहे त्या कामावर पूर्ण लक्ष देऊन खूप मेहनत करा. तुला तुझ्या कामात यश हे नक्कीच मिळणार आहे. तुझे ते काम तुझी ओळख बनणार आहे, कारण तुम्ही एक खूप पवित्र आत्मा आहात. तुमच्या मनात कोणतेही खोट नाही. कोणाविषयीसुद्धा तुमच्या मनामध्ये तिरस्कार नाही. तुम्ही नेहमी तुमचे कर्म चांगले करण्याचा प्रयत्न करत असता आणि जरी कधी तुमच्याकडून न कळतपणे छोटीशी जरी चूक झाली तर तुम्ही त्याबद्दल लगेचच क्षमा देखील मागता, कारण कर्माच्या फेऱ्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे. बाळा, असेच तुमचे कर्म नेहमी तुम्ही चांगले करत राहा. तुमच्या मार्गात तुम्हाला नेहमी यश मिळत जाईल. घाबरू नकोस, तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबत आहे. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. तुम्ही तुमच्या कामांमध्ये, तुम्ही करत असलेल्या, तुम्ही हाती घेतलेल्या कामामध्ये तुम्ही दिवसेंदिवस खूप प्रगती करणार. हाच तुझ्या या आईचा तुम्हाला आशीर्वाद आहे. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, ज्यावेळेस तुमच्या जीवनात कठीण काळ चालू होता त्यावेळेस तुमची सर्वांनी साथ सोडून दिली होती. तुमचे सख्खे देखील तुमची साथ सोडून निघून गेले. पण त्यातीलही असे काही लोक आहेत ज्यांनी कोणाचीही पर्वा न करता तुमच्या कठीण काळात तुमची खूप साथ दिली, तुम्हाला सावरले, तुमच्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी तुमची मदत केली. तुमच्या डोळ्यातील अश्रू पाहून त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. अशा लोकांना कधीच तुम्ही विसरू नका, त्यांना कधीच अंतर देऊ नका.
भले आता तुमची परिस्थिती, तुमचे दिवस हे खूप चांगले झालेले असले, तुमच्या आयुष्यात आता आणखीन नवीन व्यक्तींची भर पडलेली असली तरी देखील तुमच्या कठीण काळात तुमचा हात धरलेल्या लोकांना कधीच विसरू नका, कारण ते लोक सोने आहेत. असे लोक मिळायला देखील खूप भाग्य लागते आणि तुम्ही ते भाग्यवान आहात हे लक्षात ठेवा. आज तुम्ही जे काही सुखाचे जीवन जगत आहात त्यामध्ये सर्वात मोठा वाटा तुम्हाला तुमच्या अडचणीच्या काळात तुमची साथ दिलेल्या लोकांचा आहे. साथ ही फक्त पैशांचीच नसते, तर भावनिक प्रेमाची देखील असते आणि ती साथ खूप महत्त्वाची असते. भले काही जरी नाही केले तरी तू घाबरू नकोस, मी नेहमी तुझ्या सोबत आहे, हे वाक्य देखील दुःखाच्या काळात सहारा बनत असते आणि ही साथ त्या लोकांनी तुमची दिलेली आहे. त्यामुळे फक्त पैशांची मदत करणाऱ्यांनाच नाही तर भावनिक, मानसिक आधार देणाऱ्या व्यक्तींचाही तुमच्या यशामध्ये सहभाग आहे हे लक्षात ठेवा. त्यावेळेस त्यांनी जर बाकीच्यांसारखी तुमची साथ सोडली असती तर आज जे सुखाचे दिवस तुम्ही पाहत आहात ते तुम्ही पाहू शकला असता का? या गोष्टीचा विचार करा. बाळांनो, जीवन जगताना चांगल्या वाईट अनुभवांची शिदोरी ही नेहमी सोबत ठेवावी, म्हणजे पुढे पडणारी पावले ही कधीच चुकत नसतात. कोणालाही दुःख देऊन मिळालेला आनंद हा कधीच सुख देऊ शकत नाही, पण कोणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेले दुःख नेहमी सुख देऊन जाते. आणि जो निस्वार्थी भावनेने इतरांची मदत करतो, सेवा करतो, त्याच्यावर आमचा आशीर्वाद नेहमी बरसत असतो. त्याची मदत नेहमी या ब्रह्मांडाच्या शक्ती करत असतात. त्यांच्या प्रत्येक अडचणीत, प्रत्येक संकटात त्यांना मार्ग दाखवत असतात, त्यांना सावरून घेत असतात. बाळा, तुम्ही देखील असेच निस्वार्थी मनाने इतरांची सेवा करता, त्यांना मदत करता. त्यामुळे बाळा, तू कोणतीही काळजी करू नकोस. आमची साथ आणि आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असणार आहे. तू निश्चिंत राहा, तुझे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.